शाहू महाराज जयंती अकोला जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साजरी करण्याचं ठरलेलं आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये व महाराष्ट्र राज्याच्या आदेशान्वये ही जयंती साजरी करण्यात येत आहे. छत्रपती शाहू महाराजांची जयंती पूर्ण जिल्हाभर कुठे रक्तदान शिबिर करून, कुठे वृक्षारोपण लागवड करून, कुठे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून, कुठे शालेय साहित्य वाटप करून अशा पद्धतीनं ही जयंती पूर्ण जिल्हाभर जिल्हा परिषदेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या दालनात सुद्धा साजरी करण्यात येणार आहे. तशीच पंचायत समितीचे पक्षाचे जे सभापती आहेत, उपसभापती आहेत, त्यांच्यासुद्धा दालनात जयंती साजरी करण्यात येणार आहे.